पण मग मी त्यांना विचारलं, तुम्ही मागताय खरे माझ्याकडे, पण माझ्याकडे तर काहीच नाहीये, ना सत्ता आहे, ना पक्ष ठेवलाय यांनी, ना चिन्ह, सगळंच चोरून नेलंय, मग तरी का बोलवताय? म्हणजे तो अमिताभ बच्चन आणि शशी कपूरचा डायलॉग आठवत आहे ना, कोणता पिक्चर तो, दिवार. मग तो शशी कपूर सांगतो, मेरे पास बंगला है, गाडी है, पैसा है, दौलत है. तसे हे सगळे गद्दार मला सांगतायत, अरे हमारे पास सत्ता है, गाडी है, खोका है, तुम्हारे पास क्या है? मी सांगतो, मेरे पास ईमान है, माझ्याकडे विश्वास आहे. कारण सत्ता असली नसली तरी मला परवा नाही. पण जे शिवसेना प्रमुखांनी मला सांगितलंय की उद्धव एक लक्षात ठेव, सत्ता येते जाते परत येते, पण एकदा का शब्द दिलास तर जीव गेला तरी बेहतर, पण दिलेला शब्द पडू द्यायचा नाही. म्हणून तर हे जे काय लिहिले ना, ब्रँड ऑफ महाराष्ट्र ठाकरे, हा ठाकरे ब्रँड असाच नाही झालाय. आमच्याकडे सत्ता नसली तरी आमचा शब्द असतो, त्या शब्दाला जागणारी आमची घराणेशाही आहे, हे मला मोदींना मुद्दामून सांगायचंय. जे मोदीजी तुमच्याकडे नाहीये ना, तुमच्याकडे विश्वास आहे आणि घराणेशाहीचा तर पत्ताच नाहीये, सोडून द्या. पण तुमच्यामध्ये जाग पाहिजे. जे गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये झालं की त्यांनी शिवसेना प्रमुखांचे फोटो लावले आणि खोटा